गावाकडून मम्मीने अळूची पानं पाठवली होती, तर म्हटलं चला आज वड्या बनवूया, कारण जास्त दिवस ठेवले तर परत आणि ते खराब होतील. तर मग एवढं मेहनतीनं पाठवलेलं तर कशाला टाकायचं ना, फेकून द्यायचं, म्हणून मग पटकनच मी त्या करायला घेतल्या. तर इथे बघा मी तीन ते चार चमचे बेसनचं पीठ घेतलं, एक चमचा तांदळाचं पीठ, त्याच्यावर थोडेसे तीळ टाकले, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, हळद आणि थोड्याशा हातावर चिरडून ओवा टाकल्या आणि चवीपुरतं मीठ टाकलं. तर छान पाणी टाकून त्याच्यात मिक्स व्यवस्थित पेस्ट करून घेतली आणि नंतर त्याच्यात कोकम आगळ टाकला. अळूची पानं जी होती त्याचे देठ कट करून घेतले आणि त्याच्या शिरा अशा लाटण्याने मी दाबून घेतल्या व्यवस्थित, म्हणजे फोल्ड करताना ते तुटणार नाही पान. अळूचं पान ठेवलं उलटं आणि त्याच्यावर व्यवस्थित बॅटर सगळं स्प्रेड करून घेतलं. त्याच्यावर दुसरं पान टाकलं आणि त्याच्यावरसुद्धा छान पेस्ट होती ती व्यवस्थित बॅटर स्प्रेड करून घेतलं. चारी कडा त्याच्या व्यवस्थित चारी बाजूने ते बंद करून घेतलं आणि मग व्यवस्थित छान ते रोल करून घेतलं. इथे तुम्ही बघू शकताय प्रत्येक रोल करताना मी त्याला बॅटर लावतीये. तर ह्याच्यामुळं कसं आपल्या वड्या ज्या असतात त्या क्रिस्पी आणि छान लागतात. दोन रोल झाले आणि ते भातासोबत मी कुकरला वाफवून घेतले छान. तीन शिट्टी छान असे शिजून आले. नंतर गार झाल्यानंतर त्या व रोल होते ते छान अशा वड्यांमध्ये कट करून घेतले चाकूने आणि कढई ठेवून क तेल तापवलं आणि असंच मी शालो फ्राय केलं. डीप फ्राय काही केलं नाही, तुम्ही डीप डीप फ्राय पण करू शकताय. तर इथे बघू शकताय तुम्ही छान अशा क्रिस्पी वड्या आळूच्या तयार झाल्या होत्या. आवडल्या तर नक्की लाईक करा.